नमस्कार, आज आपण बघणार आहोत घावण्याचं पीठ कसं बनवायचं. हे घावणे तुम्ही चिकनच्या रशासोबत किंवा मटनच्या रशासोबत किंवा चहासोबतही खाऊ शकता. पीठ बनवण्याची एकदम सोपी पद्धत आहे. चला तर मग लगेच बघूयात. आपण घावण्याच्या पिठासाठी रेशनचा तांदूळ वापरणार आहोत. इथे मी रेशनचा तांदूळ निवडून पाखडून स्वच्छ करून घेतलेला आहे. आता हा तांदूळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि हे पाणी एका टबमध्ये किंवा एखाद्या पातेल्यात काढून घ्यायचं. तांदूळ धुतलेलं हेच पाणी आपण नंतर झाडांना घालू शकतो. त्यानंतर एका चाळणीमध्ये एकदम पातळ किंवा नेटवाली एखादी ओढणी किंवा कापड घ्यायचं आणि त्यावर हे धुतलेले तांदूळ काढून घ्यायचे आणि साधारण 15 मिनिट तसंच झाकून ठेवायचं, ज्यामुळे त्यातलं सगळं पाणी निघून जाईल. 15 मिनिट नंतर हे तांदूळ एका स्वच्छ कॉटनच्या कापडावर किंवा बेडशीटवर पसरवून घ्यायचे आणि फॅनखाली वाळण्यासाठी ठेवून द्यायचे. तांदूळ पसरवून झाल्यानंतर 20 ते 25 मिनिटांनी परत एकदा त्या तांदळाला वरून हात पसरवून घ्यायचा आणि फॅनखाली पूर्ण एक दिवस एकदम कोरडे सुकवून घ्यायचे. हे तांदूळ उन्हामध्ये सुकवायचे नाहीत, हे फॅनखालीच सुकवून घ्यायचे. मी इथे हे तांदूळ एक दिवस आणि एक रात्र असं सुकण्यासाठी ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता तांदूळ हाताला अजिबात चिकटत नाहीये, म्हणजे ते एकदम कोरडे झालेत आणि पिठासाठी आपल्याला असेच कोरडे तांदूळ लागतात. आता या तांदळाला गिरणीवर थोडं जाडसर म्हणजे भाकरीच्या पिठासारखं दळून आणायचं. आपण हे ओल्या तांदळाचे पीठ बनवलेलं आहे. हे पीठ फ्रीजमध्येच ठेवायचं. बाहेर ठेवलं तर ते आंबून जाईल किंवा मग त्याला बुरशी येते आणि ते खराब होऊन जाईल. हे पीठ फ्रीजमध्ये 2 ते 3 महिने अगदी आरामात टिकतं. एकदाच पीठ बनवून ठेवायचं आणि जेव्हा वाटेल तेव्हा घावणे बनवायला घ्यायचे. आता आपण या पिठाचे घावणे कसे बनवायचे ते बघूयात. एका पातेल्यात घावण्याचं पीठ घ्या, त्यात चवीनुसार मीठ घाला, त्यात पाणी घालून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मिक्स करून मिश्रण तयार करून घ्या. नंतर गॅसवर पॅन ठेवा, त्याला कांद्याच्या मदतीने तेल लावून घ्या आणि आपण बनवलेले मिश्रण पॅनवर घाला. नंतर त्यावर 2-3 मिनिटसाठी एक झाकण ठेवा. 2-3 मिनिट नंतर ते झाकण काढून बाजूला ठेवा आणि 1 मिनिट वाट बघा. 1 मिनिट नंतर घावण पॅनवरून काढून घ्या. आपले घावणे खाण्यासाठी तयार आहेत. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.